नमस्कार मंडळी, मी तेजश्री सावंत, आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने करावी, यासाठी मी आता चालली आहे आमच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात. चला तर मग. आता मंदिरात पोचली आहे. जरा मी ते साफसफाई करते आणि नंतर मी तुम्हाला मंदिर दाखवेन. का जरा कचरा वगैरे आहे बराच. माझा शंभू पण आला आहे बघा इथे. चालेल, मी साफसफाई करून मी तुम्हाला मंदिर दाखवेन. तर जरा मंगळवारची पूजा करायला येतात पप्पा, माझे काका पण येत आहेत. आता मंडळी, आता माझी साफसफाई पण झाली आणि पूजा पण करून झालेली आहे. तर मी आता तुम्हाला मंदिर दाखवते. मंदिर kalambist आणि शिरशिंगे सीमेवरती आहे. इकडे शिरशिंगे लागतं आणि इकडे हे इथून खाली पूर्ण kalambist. तर शिरशिंगे आणि कलंबिस्तच्या सीमेवरच हे मंदिर बांधलेलं आहे. हे बघा, समोरच वडाचं झाड आहे. आत्ताच मी पूजा केली आहे बत्ती वगैरे लावून. आणि इथे बायका वड पूजायला येतात वटपौर्णिमेला. हे बघा, दिसत आहेत तुम्हाला दोरे वगैरे. तर आता हा वड आहे आणि वडाची पानं पा पावसामुळे सगळी गेलेली आहेत, खाली आले तेव्हा पडलेत, कचराच झाला इकडे सगळा. शंभू बघा मस्त बसला इथे. शंभू बघतोय. हे आहे आमचं मंदिर, श्रीदेव वड गणेश मंदिर. आणि दाखवते मी तुम्हाला इकडे वातावरण बघा. आता मंदिरात एंटर केल्यावरच मस्त एकदम थंडगार वाटतं इथे, छान.
हे बघा, मस्त अशी गणपतीची मूर्ती आहे. बघा, थोडीशी पूजा केली मी आता. आणि इथे हे आजोबा आहेत माझे, आजोबांचा आहे फोटो. हे माझ्या आजोबांनीच बांधलेलं आहे मंदिर. म्हणजे ते इथे तपश्चर्येसाठी बसलेले. आधी इथे सगळी पूर्ण जंगलच होतं इथे पण, इथेपर्यंत. आणि त्याच्यानंतर त्यांनी तपश्चर्येला बसून नंतर त्यांनी इथे मंदिर स्था बांधलं आहे हे. आणि असं पण आहे की इथे आपण कसं आता पंढरपूरला पायी चालत जातो ना, तसंच ती कडगाव म्हणून एक गाव आहे, बेळगाव कोल्हापूर साईडला तिकडे कुठेतरी आलं आहे ते. आणि तिकडची पण माणसं पायी चालत आपल्या इथून या आपल्या पाठीमागच्या जंगलातून जात होती तर आपल्या देवाकडे. आणि ती त्यातली एक बाई काहीतरी त्यांची हरवली आणि ते शोधत शोधत इकडे आले या साईडला. आणि आजोबा तेव्हा होते आणि ते मंदिरातच होते इथे. आणि त्यांनी मग आमच्या गणपतीला इथे सांगणं घातलं की ती भेटू दे वगैरे, गारणं वगैरे घातलं. आणि आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ती मिळाली. आणि त्यांनी मग ही आम्हाला गणपतीची मूर्ती इथे मंदिरात ठेवायला दिली आहे, ते आम्ही इथे स्थापन केली आहे ती. आणि इथे गणेश जयंती साजरी करतो आम्ही. इथे पाच गावातून इथेच कलंबिस्तलाच गणेश जयंती साजरी होते, त्याच्यामुळे ब बऱ्याच पाच गावातली लोकं इथे असतात सगळी. आणि महाप्रसाद असतो सगळ्यांसाठी. तसंच कार्यक्रम पण असतात बरेच, कीर्तन भजन वगैरे असतं. कधीतरी येऊन भेट देऊन जावा तुम्ही पण. आणि आणि एका साईडला इकडे तर पूर्ण हे जंगलच आहे. इकडे मोर असतात जास्त, मोरांचा आवाज येतोय बघा, तुम्हाला येत असेल तर ओरडतायत. हे असं आमचं मंदिर आहे, आजोबांनी माझे बांधलेलं गणेश मंदिर. ते वातावरण एकदम मस्त शांत आणि एकदम थंड, काही कोणाची गडबड नाही, गोंधळ नाही, काही नाही, काही नाही. बघू शकताय बघा, मस्त आहे. वारा सुटलाय, पाऊस येणार वाटतं, काळोख झालाय. मी आता मंदिर बंद केलंय, लॉक करतो, कारण कोणी पण इथे जास्त लोक नसतात ना, त्याच्यामुळे कोणी पण असं येऊन राह राहील वगैरे तर म्हणून प्राणी वगैरे, जंगल असल्यामुळे प्राण्यांची जास्त हे आहे वर्दळ इथे.
मी पण आता जाते. तर आता आम्ही चाललोय घरी. शंभूने पण आपली जागा पकडलेली आहे हे इथे. आणि हे बघा इथे ना, अं, तो बघा मध्येच दिसतोय ना हा तो मनोहर मनसंतोष गड. हा बघा इथून दिसतोय असा, पांडवांनी बांधलेला आहे तो.